नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान बीड जिल्ह्यातील वाल्मीक कराड या व्यक्तीने बत्तीस खून केल्याचा दावा सध्या खळबळ उडवणारा ठरत आहे. या आरोपांमुळे संपूर्ण जिल्ह्यात भीतीचे वातावरण आहे. वाल्मीक कराड हा विद्यमान मंत्री धनंजय मुंडे यांचा जवळचा समर्थक असल्याचा आरोप केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप करत म्हटले आहे की, मुंडे गुंडांना हाताशी धरून राजकीय वर्चस्व गाजवत आहेत. या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठा वाद निर्माण झाला आहे. दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये अफगाणिस्तानातील कंदहारपेक्षा वाईट परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यातील वाल्मीक कराड नावाच्या आकाहा म्हणजे दहशतवाद्यानं बत्तीस खून केले आहेत. इतकी या माणसाची प्रचंड दहशत आहे. हा वाल्मीक कराड विद्यमान मंत्री धनंजय मुंडे यांचा कट्टर कार्यकर्ता आहे. काही गुंडांना हाताशी धरून धन धनंजय मुंडे राजकारण करत आहे, असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी केला आहे.